गेल्या सहा ते सात महिन्यांपासून इगतपुरी तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. परतीच्या पावसानंतर आता अवकाळी पावसाचा फटका कुठेतरी हा भात शेतीला बसताना दिसतोय. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून इगतपुरी तालुक्यात हे जो मुसळधार पाऊस होत आहे आणि या मुसळधार पावसामुळे जी आहे भात शेती पूर्णतः आडवी झालेली आहे. भात शेतीमध्ये पूर्णतः पाणी साचलेलं आहे आणि कुठेतरी जो कापणीला आलेला भात आहे तो आता शेतकऱ्यांच्या तोंडातून तो घास आहे तो हिरवला जातोय. आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष Pandurang Varuganse आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया नेमकं काय सांगाल.
इगतपुरी तालुक्यात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्याने तालुक्याचं मुख्य पीक भात आज संपूर्ण या ठिकाणी जमीनदोस्त झाले. या ठिकाणी ते उभं जरी दिसत असेल पण वरून पावसाचा अतिशय मारा झाला, ते पूर्ण त्या ठिकाणी खराब झाले आणि अजूनही पावसाचं वातावरण या ठिकाणी, म्हणून असं तालुक्यात असलेलं मुख्य पीक आज जमिनीवर असताना शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. इतरही भाजीपाल्याची पिकं आहे, काही मावा आहे, काही रोगाचे प्रादुर्भाव आहे. तर या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं की साहेबांनी या ठिकाणी त्वरित पाहणी करून कृषी अधिकारी असेल, महसूल अधिकारी असतील, तलाठी असतील यांच्या माध्यमातून तात्काळ पाहणी करून कुठल्या प्रकारची अटी शर्ती न करता विमा कंपनी सुद्धा कुठल्या प्रकारच्या अटी शर्ती न लावता तात्काळ शेतकऱ्याला मदत कशी होईल, मग पंचनाम्याच्या ज्या काही एन डी आर पीच्या ज्या अटी शर्ती त्याच्यावरती जाऊन एक माणूस म्हणून शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून तात्काळ या तालुक्यात जेवढं भात पीक लागवड आहे किंवा इतर पिकं लागवड आहे त्यांचा पूर्ण सर्वे होऊन या ठिकाणी शासनानं रिपोर्ट पाठवा आणि शासनाकडून तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे असे या बाबतीचं सर्व निवेदन आज आम्ही तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी आमचे माळीमामा असेल, गोरखभाऊ असतील, पांडुमाव शिंदे असेल, बाळासाहेब गाडे असेल, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुक्यातले आमचे ज्येष्ठ सहकारी पदाधिकारी, सर्व शेतकरी बांधव, विविध मंडळ या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही साहेबांना निवेदन दिले. याची निश्चित साहेबांनी या ठिकाणी दखल घेऊन शासनाने करावी अशी विनंती करतो आणि शेतकऱ्याला कुठल्या प्रकारच्या अटी शर्ती न लावता तात्काळ सरसकट पंचनामे होऊन सरसकट मदत मिळावी हीच अपेक्षा शेतकऱ्यांच्या वतीने व्यक्त करतो.
कुठल्याही प्रकारच्या अटी शर्ती न लावता सरसकट पंचनामे करून तात्काळ बळीराजाला, शेतकरी बांधवाला तात्काळ मदत देण्याचे जे आहेत ते आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. Shailesh Purohit, T V nine Marathi, Igatpuri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.